समुपदेशन कसे करावे? हम्म दुसऱ्यांना ज्ञान पाजताना स्वतःला काहीतरी माहीत असलेलं बरं.
अरे वरुण, काय रे, काय करतस?
आलो मेलो यो.
काय रे, काय या आणि कसलं नवीन धंदो टाकलंस?
अरे धंदो नाही, समुपदेशन केंद्र आहे, केंद्र.
होय काय?
होय, बोला मग काय काम आहे तुमचे?
एवढी रिस्पेक्ट?
अरे हो मग रिस्पेक्ट तर द्यावीच लागेल, पहिला गिऱ्हाईक आहेस तू.
होय काय?
मग बोला काय काम आहे तुमचे?
माझी गर्लफ्रेंड सोडून गेली रे.
गचकली की काय?
हट, नाही सोडून गेली रे ती, ब्रेकअप झाला आमचा.
ए भास्कर, तुझा आयटम कुठं सोडूनच गेलाय ना, त्यात काय एवढं वाईट वाटून घेणार का?
त्यात काय एवढा वाईट वाटून घेण्यासारखा?
अरे मुलगी आहे, तेवढं तर चालायचंच.
अरे तरी पण.
अरे शिव्या घालायला करू नकोस, त्या मुली स्वतःच्या नवऱ्यासाठी आपल्या आई बापाला सोडतात आणि तुझं काय रे टेमक्या?
मी आता काय करू ते सांग.
आत्ता कसा आलास ना लाईनवर?
अरे तुझे अकलेचे काजवे नंतर पाजल, आधी मी काय करू तर सांग आता.
तू एक काम कर, तू एक अशी मुलगी शोध जी ती तुझ्यासाठी स्वतःच्या आई बापाला सोडेल.
It's impossible यार.
अरे एव्हरीथिंग is possible. अरे बास झाली पोरींची मनमजुरी, त्यांच्या मनासारखं वाजगायचा आपण काय ठेका उचललाय?
आपण नाही मेले, तूच तुझ्या कर्माची भला तूच भोग. मी माझी भोगून झालोय. खाऊन खाऊन ऍसिडिटी झालाय मला, म्हणून तुझ्याकडे आलोय, कारण सहन नाही होत रे आता.
कारण वरून आठवला, तुझा आमच्या ब्रेकअपचा कारण माहितीये?
काय अंदाज नाही रे.
अरे मेल्या तिचो बापूस.
कसो रे?
आलोनी माच कशी म्हणता, माझे पप्पा आपल्या लग्नाला परमिशन देणार नाही. जशी काय प्रपोज ऍक्सेप्ट करताना ही हिच्या बापाचीच परमिशन घेऊन आलेली.
हम्म, होय काय?
अरे बाप नावाचा साप नावालाच बदनाम आहे, पाणी इथेच कुठेतरी मुरतंय काय, बरोबर ना?
हम्म, बरोबर बरोबर. माझ्या आधी वाटायचा माझे एकट्याचेच लागले, पण आता तूच बघून वाटाय माझ्यापेक्षा दहा पटीने तुझे घोडे लागले. Continue continue.
मग पोरीचा ह्या बरा आहे, बापाचा कारण देऊन ब्रेकअप करायचा. अरे तिच्या व्यतिरिक्त अजून मला दोन गर्लफ्रेंड आहेत, पण हिला प्रपोज करताना त्या दोघींची परमिशन मी घेतली होती नाही ना? आणि वर तोंड करून बोलता कशी, माझे पप्पा नाही मानायचे. आता जर हिला मी असं म्हटलं असतं की माझ्या दोन गर्लफ्रेंडला नाही पटायचं, तर विचार कर केवढं मोठं लफडं झालं असतो.
हम्म, तुझ्या विचारांना माझ्या दोन हातांचा सॅल्यूट. तू तुझ्या थर्ड क्लास लव्ह स्टोरी ऐकत बसलाय, ते ऐकून मी काय करू? इथं मीच प्रॉब्लेम मध्ये आहे आणि तू माझाच विचार उपाय, मी काय करू? अरे हे म्हणजे असं झालं, उघड्या संघ नागडं गेलं आणि थंडीन कुडकुडून मेलं. अरे मी काय करू तर सांग आता.
अरे हो, शांत शांत, जाशील ना गचकन. तुला मी एका महान शायरची शायरी ऐकवतो.
हा चल ऐकव ऐकव.
आजचं ताजं फूल उद्या कोमेजून जाणार आहे. आजचं ताजं फूल.
वेट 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 वेट, हे सांगतोय ती तुझी शायरी आहे ना?
आईला समजला तुका?
अरे समजलं समजलं काय, पहिले दोन तुझी लायकी समजली आणि तू शायरी म्हणजे काय तर माहित आहे काय?
हो, ये मग.
अरे यमक काय यमक, कानाखाली काढ दी चमक. अरे तुझी शायरी ऐकून गुलजारला आजार झालो असतो. त्याला जाऊ दे, ठीक आहे चल ऐकव तू तुझा पुढचा.
आजचं ताजं फूल उद्या कोमेजून जाणार आहे. आजचं ताजं फूल उद्या कोमेजून जाणार आहे. आज गेली ती आयुष्यातून, उद्या कोणीतरी नवीन येणार आहे.
वा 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 वा, आज गेली ती आयुष्यातून, उद्या कोणतरी नवीन येणार आहे. वा वा, खतरनाक, क्या बात है.
मग काय,
बी ग्रेड आहे पण खूप छान आहे.
गोड बोलून मारावी ती कोणी तुझ्याकडून शिकावी.
चल आता मी पण नवीन आयटम पटवणार. काय काय?
काय नाही काय नाही, शाबास, best of luck.
Thank you thank you. चल येतो मी.
हा ठीक आहे. आईला मेलन फीज नाही दिलान, माझ्या शायरा बी ग्रेड काय, सिंगल ओम का सुपरमॅन.